आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
याने माझ्यावर असा आरोप चालवलेला आहे, घणाघात चालवलेला आहे. जे माझ्याशी एकरूप होण्यासाठी ठेवले तेच उतले. 25 कोटी निधी हा मेटे साहेबने आणला, जरांगे पाटलांनी त्याचा संपर्क करून पैसे वर्ग केले.
म्हणजे तिथं एकही रुपया आमच्या हातात येत नाही किंवा कुठल्याही बँक अकाउंटला आमच्या सह्या नाहीत त्याच्यावरती. त्याच्यामुळे आर्थिक व्यवहारात आम्ही काही हे करण्याचं काय कारण नाही आहे त्याच्यामध्ये. पण हे आरोप करण्याचं कारण खऱ्या अर्थाने कळलं नाही.
आम्हीच ट्रस्टी जे नियमवलेले आहेत, हे ट्रस्टी नियमवताना अनेक लोकांचा प्रतिबंध होता, हजारो लोक मला प्रतिबंध करत होते, परंतु मला सहकार्य म्हणून हे ट्रस्टी नेमले. याने माझ्यावर असा आरोप चालवलेला आहे, घणाघात चालवलेला आहे. जे माझ्याशी एकरूप होण्यासाठी ठेवले तेच उतले. उतले नाही, पुढचं नाही म्हणत मी काय केलं ती. इतके माझ्यावर आरोप आहेत की ते आरोपाला कारण आहे. 25 कोटी निधी हा मेटे साहेबने आणला, जरांगे पाटलांनी त्याचा संपर्क करून पैसे वर्ग केले, परंतु हे म्हणतात आम्हीच हा निधी आणलेला आहे, हे आम्हालाच कामं द्यायला पाहिजे होते, पण कोणातरी गुत्तेदाराला दिले आणि म्हणून हे आपटापटू घ्यायला लागले. त्याने 2 रुपये गडाला देऊ म्हटले म्हणून दिले, तुम्ही द्या तुम्हाला काम देऊ, हे घरातला विषय होता. परंतु घरात न बोलता यांनी मीडियावर पत्रकार काय असतील ते आरोप केले. नाही नाही, आमचे आरोप कोर्टात केले की यांना विचारा, कोर्टाने विचारावा की काय काय केलं, कुठं कुठं काय केलं. ही संपत्ती यांनी काही काही जमीन विकल्या, मग तुमच्याच सहाय्यात विकल्या तर विकल्या आणि तुम्हीच पैसे नेले. मी त्याच्यासाठी काय केलं, किती विकास झाला, नारायणगडावर विकास, पंढरपूरला विकास, आता पैठणला विकास, आळंदीला विकास, आणि मुलासाठी 2 मजली शाळा, गाळे, काकडहिरा आणि तळेगावच्या मध्यंतरी एवढा विकास झालेला आहे गडाचा. हे सर्व भक्ताचं सहकार्य आहे आणि आत्ताच आपण भक्ताचे मनोगत ऐकलेले आहेत. गडाविषयी आम्ही प्राण द्यायला तयार आहेत आणि म्हणून मला इतक्या वेदना झाल्या, त्यांनी घरात येऊन सांगावं की इथं चुकता, हे आम्हाला पाहिजे, ते मान्य केलं असतं. परंतु मीडियावर पेपरला ही गडाची बदनामी झाली. लोक म्हणतात गप कवर बसा, ही गडाची बदनामी आम्हाला सहन होत नाही. म्हणून आजच्या दिवशी आम्ही सर्व भक्तगण एकत्रित केले आणि त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. काय भक्ताच्या भावना आज ऐकलेल्या आहेत.
देवाणघेवाणीचा आरोप केला.
नगरनारायण महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन, शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन या ठिकाणी आज जे पुण्यतिथीचा कार्यक्रम होता महादेव महाराजांचा, त्यांच्या निमित्ताने तिथं कार्यक्रम असताना बाबांनी त्या ठिकाणी मी आणि आमचे दुसरे विश्वस्त बळीराम आप्पा गवते यांच्याविषयी काही आरोप केलेत. खऱ्या अर्थाने हे आरोप आम्हाला मान्य नाहीत आणि त्या संदर्भातले पुरावे किंवा त्या संदर्भातले जे डॉक्युमेंटेशन आहेत ते सुद्धा मी तुमच्यासमोर सविस्तर पुन्हा पत्रकार परिषद मांडणार आहे. परंतु आत्तासुद्धा मांडताना मला एक सांगावं वाटतं की मी 1999पासनंचं ऑडिट त्या ठिकाणी पूर्ण केलेलं नव्हतं, गडाचं प्रलंबित होतं. प्रलंबित असलेल्या त्या ऑडिटच्या संदर्भात मी सातत्याने त्या ठिकाणी पाठपुरावा करून ते ऑडिट अद्याप आत्तापर्यंत 2023पर्यंत पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर बाबांनी आज सांगितलं की बाबा 5 वर्षाचे ऑडिट कंप्लीट नाही आहे, पण मला आपल्यासमोर सांगायचं आहे की हे 2023चं ऑडिट त्यांच्या सहीने आहे, याच्यावर त्यांची सही आहे. मी एवढं दाखवणार नाही, तर तुम्ही धर्मदाय आयुक्तामध्ये सुद्धा याच्या संदर्भात चौकशी करू शकतात की गडाचं ऑडिट कधीपर्यंत पूर्ण केलं आहे आणि कधीपर्यंत दाखल केलं आहे. तीसुद्धा माहिती समोर असताना मग जाणीवपूर्वक अशा प्रकारचे आरोप करण्याचं कारण मला कळलं नाही. आणि आर्थिक व्यवहाराच्या विषयात झालं तर आर्थिक व्यवहार हे सगळे बाबांकडे असतातच, म्हणजे तिथं एकही रुपया आमच्या हातात येत नाही किंवा कुठल्याही बँक अकाउंटला आमच्या सह्या नाहीत त्याच्यावरती. त्याच्यामुळे आर्थिक व्यवहारात आम्ही काही हे करण्याचं काय कारण नाही आहे त्याच्यामध्ये. पण हे आरोप करण्याचं कारण खऱ्या अर्थाने कळलं नाही. हे आरोप करविता कोण आहे याचासुद्धा शोध पुढच्या काळात घेऊ, सविस्तर पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात अनेक पुरावे आहेत ते सुद्धा मांडू. फक्त गडाची बदनामी होऊ नये यासाठी अनेक वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी सातत्याने प्रयत्न करत होतो, परंतु आज बाबांनी आमचं नाव घेऊन कशामुळं घेतलं ते कळलं नाही आहे. परंतु ज्या ज्या गोष्टी आम्ही केलेल्या नाहीत अशा गोष्टींचं त्या ठिकाणी उदाहरण देऊन किंवा सांगून त्या ठिकाणी आरोप आमच्यावर केलेले आहेत, ते आरोप नक्कीच आम्हाला मान्य नाहीत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.